न्याय मागणाऱ्या गावकऱ्यांना पोलिसांकडून अटक. भुसावळ तालुक्यातील पिंप्रीसेकम परिसरातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी दिपनगर येथे संघर्ष समिती पिंप्रीसेकम यांच्या वतीने गेल्या 8 महिन्यांपासून बेमुदत आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासनाने यावर आजवर तोडगा तर काढला नाही, पण मात्र आंदोलनकर्ते व परिसरातील विद्यार्थी, नागरिकांना प्रशासन वेठीस धरून त्यांचा येण्या जाण्याचा मुख्य मार्ग आज दिनांक 8 रोजी फेन्सिंगद्वारे बंद करत असल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. मात्र ग्रामस्थांनी कोणत्याही प्रकारचे आंदोलन केले नसून दिपनगर प्रशासनाला मागण्या सांगण्यासाठी गेले असता प्रशासन आम्हाला वेठीस धरून पोलीस मार्फत अटक करत असल्याचा आरोप पिंप्रीसेकम उपसरपंच उज्ज्वला तायडे यांनी केला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
आम्हाला इथं आंदोलन केलं, पोलीस प्रशासन जबरदस्ती आम्हाला जेलमध्ये नेत आहेत, आमच्यावरती गुन्हे दाखल करतायत. आम्ही गेले 239 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसले असून जी कामं थांबवली, यांनी काय केलं की इथं काम चालू केलंय. आम्ही इथं थांबवायला सांगायला आलो, जबरदस्ती आम्हाला यांनी गाडीत टाकून आतमध्ये नेत आहेत. या महाजनकोची ही हुकुमशाही आहे, यांची दबंगशाही आहे.
व मुलं सुद्धा शाळेत जातात, ते जातात, फेन्सिंग करत होते, पण आम्ही काही रोखले नाही त्यांना. पण आम्ही सांगितलं की तुम्ही फेन्सिंग करा नका, काम चालू असू द्या, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही. उज्ज्वला दिलीप तायडे उपसरपंच पदावर आहे मी आणि आम्ही आंदोलन केले नाही, रस्ता रोको केलं नाही. आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, पण हे आमच्यावर गुन्हा दाखल करीत आहेत. पण आम्ही समजदारीनं सांगतोय, पण ते आम्हाला उचलून न्यायचा प्रयत्न करत आहे. पण आम्ही ठाम उभे राहू इथं.